आणि साहेब, मी आपल्याला फार शॉर्टमध्ये, आपण तर कल्पना आहे दोन हजार चौदा ते एकोणीस तुम्ही आणि मी जे काम केलं ते काम उभ्या महाराष्ट्रामध्ये आणि इथून मागच्या काळामध्ये या जुन्नरच्या शिवभूमीला अष्टविनायकापासून, पर्यटनापासून, बिबट सफारीपासून, दाऱ्या घरांचा सर्वे पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, हे मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगितलं पाहिजे. तो काळच होता साहेब दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस. आणि दादा, आता आपण एकत्र आहे तिघे जण. कोणाचा चौका? हा मी आहे आपल्याबरोबर, मी अपक्ष आहे बरोबर. तुला हुशार मानलं पाहिजे दादा, तुम्हाला सॅल्यूट आहे. खरं तर साहेब, हे काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला मी सभागृहामध्ये म्हटलं होतं की साहेब, स्वराज्याचा ध्वज किल्ले शिवनेरी आणि रायगड, जिथे राज्याभिषेक झाला, जिथे हा जन्म झाला, या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज आणि आपण रिप्लाय केला तातडीने. महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेने ऐकला तो रिप्लाय. शून्य मिनिटामध्ये तुम्ही सांगितलंय की होय, मी पुरातत्व खात्याची मंजुरी घेईल आणि दोन्ही किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायचं काम शिवशाही सरकार महायुतीने केलं. मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.